बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मुद्दा मागील अनेक आठवड्यांपासून राज्याच्या केंद्रस्थानी आहे आणि याच प्रकरणातील मुख्य आरोपी म्हणून चर्चेत असलेला वाल्मिक कराड आता खरंच मुख्य आहे का असा प्रश्न समोर येणाऱ्या आणि रोज घडणाऱ्या गोष्टींवरून पडायला लागलाय. संतोष देशमुख हत्येचं प्रकरण समोर आल्यापासून सर्व पुरावे, आरोप वाल्मिक कराडकडे असतानाच आता मुख्य आरोपीच्या सुया वाल्मिकचा निकटवर्गीय विष्णू चाटेकडे जाऊ लागलेत. कारण एसआयटीनं कोर्टात या प्रकरणाचे जे मुद्दे मांडले आहेत ते वाल्मिक कराडपेक्षा विष्णू चाटेच्या बाजूने जास्त इशारा करतायत. त्यामुळे आता या प्रकरणात वेगळाच ट्विस्ट येणार असल्याचं दिसत असून वाल्मिक कराडची निर्दोष सुटका होणार की काय असा प्रश्न सुद्धा आता निर्माण होऊ लागलाय. संतोष प्रकरणात वाल्मिक सोडून विष्णूवर संशयाची सुई कशी फिरली? सुदर्शन घुलेच आता एसआयटीच्या रडारवर का आहे? वाल्मिकला वाचवण्याचा हा डाव आहे का? आणि या सर्व गोष्टींमुळे वाल्मिकची सुटका होणं आता सोपं झालंय का? या आणि अशा महत्त्वाच्या मुद्द्यांवर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला फॉलो करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. गेल्या कित्येक दिवसांपासून गाजत असलेल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात रोज काहीतरी नवनवीन माहिती आपल्या समोर येते. जेव्हापासून या प्रकरणाचा शोध सुरू झालाय अगदी तेव्हापासूनच यात आरोपी आणि महत्वाचा माणूस ज्याने हे सगळं घडवून आणलंय तो वाल्मिक कराड असल्याचंच आपण सर्वजण ऐकतोय, पाहतोय आणि तशा गोष्टी सुद्धा आपल्या समोर आल्या आहेत. पण आता संतोष देशमुख या प्रकरणात वाल्मिक कराडवर संशयाची सुई असताना या प्रकरणात तो आता दोषी आढळतो की काय हा प्रश्न उपस्थित झालाय आणि अर्थात त्याला कारणही तशीच आहेत. संतोष देशमुख खून प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुलेला पोलीस कोठडी द्या अशी एसआयटीनं न्यायालयाकडे मागणी केली होती आणि तसा अर्ज सुद्धा एसआयटीनं न्यायालयाकडे केला होता आणि आता अखेर एसआयटीची ही मागणी ही मान्य करण्यात आली आहे आणि बीडच्या विशेष मकोका न्यायालयानं हा निर्णय देत सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुदर्शन घुलेला 31 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. या सर्व प्रकरणात पोलिसांकडून काही गाड्या आणि मोबाईल जप्त करण्यात आले होते आणि या मोबाईलमध्ये सुदर्शन घुलेच्या 2 मोबाईलचा सुद्धा समावेश आहे, ज्यातील एक मोबाईल लॉक असल्यानं त्यामध्ये नेमकं काय आहे हे समोर आलं नव्हतं आणि या संदर्भात चौकशी करायची आहे याचसाठी एसआयटीनं सुदर्शन घुलेच्या कोठडीत वाढ करण्याची मागणी करणारा अर्ज केला होता. तर दुसरीकडे विष्णू चाटे हा संतोष देशमुख यांचा खुनाचा आणि या प्रकरणाचा म्होरक्या असल्याचं समोर आलं होतं आणि पोलिसांनी तसं कोर्टात सुद्धा सांगितलं होतं. पण विष्णू चाटेचा मोबाईल पोलिसांच्या हाताला काही लागणार नाही, त्यामुळे आता सुदर्शन घुलेचा जो मोबाईल आहे ज्याचा लॉक ओपन करायचा आहे त्याकडे एसआयटीनं त्यांचा मोर्चा वळवलाय आणि आता त्याची कोठडी वाढवून घेतली आहे. त्यामुळे विष्णू चाटेचा मोबाईल मिळाला नाही म्हणून सुदर्शनला आता या सर्व प्रकरणाचा म्होरका बनवला जात आहे का असाही संशय व्यक्त केला जातोय. सकाळ वृत्तपत्राने दिलेल्या बातमीनुसार विष्णू चाटे हा तपासासाठी पोलिसांना सहकार्य करत नाहीये असंही पोलिसांनी कोर्टात या आधी सुद्धा सांगितलं होतं. त्यामुळे घाबरून विष्णू चाटेवर किरकोळ गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
पुरावा नष्ट केल्याप्रकरणी सुद्धा चाटेवर गुन्हा दाखल होणार नाहीये आणि त्याच्या मोबाईलवरून वाल्मिकला फोन केल्याचंही सिद्ध करता येत नाहीये. त्यामुळे वाल्मिक कराडपर्यंत पोहोचण्याच्या वाटा आता धूसर होऊ लागल्यात का असा प्रश्न सुद्धा इथे उपस्थित होतोय. तसंच दुसरीकडे त्याच्या मोबाईलवर विष्णू चाटेनं फोन केला होता आणि वाल्मिक कराड बोलतील असं सांगितलं होतं, ते आवादा कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांच्या मोबाईलचं कॉल रेकॉर्डिंग मिळाल्याचं SITनं आधीच कोर्टात सांगितलंय. त्यामुळे विष्णू चाटेचा मोबाईल सापडला नाही म्हणून खरंच काही अडतंय का हा पण मोठा प्रश्नच आहे. अर्थात आता SITचा तपास पुढे होतच आहे, त्यामुळे पुढे आणखीनही काही नवे पुरावे हाती लागतीलच, पण त्यात तरी वाल्मिक कराड केंद्रस्थानी असेल का हा पण प्रश्नच आहे. कारण आम्ही आधी पण यावर एक व्हिडिओ केलाय ज्यात कोठडी मिळाल्यापासून वाल्मिकला कशी सो कॉल्ड स्पेशल ट्रीटमेंट मिळते याची माहिती सुद्धा दिली होती. त्यामुळे एकीकडे स्पेशल ट्रीटमेंट काय, कोठडीत असून सुद्धा खातिरदारी काय होतीये, तर दुसरीकडे वाल्मिक कराडच्या नावावरून हळूहळू संशयाची सुई धूसर होतीये का, हे सगळं दिसतं खरं तर तेवढं सोपं नाहीये. असो, संतोष देशमुख हत्या प्रकरणात जो कोणी खरा दोषी असेल त्याला शिक्षा व्हावी हीच माफक सगळ्यांची अपेक्षा आहे. तुम्हाला काय वाटतं, वाल्मिकला वाचवण्यासाठी या प्रकरणातला मुख्य आरोपी दुसऱ्यालाच हरवण्याचा प्रयत्न केला जातोय का? SIT तपास वाल्मिकपासून दूर जातोय का? आणि आता सध्या जी परिस्थिती आहे त्यामुळे वाल्मिकचा निर्दोष ठरण्याचा प्रवास सोपा होतोय का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला सुद्धा विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.